या रावसाहेब दानवेनी, हा या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जाऊन. मग तू काय करशील? केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो त्याला आदर देतो. दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो. हा, मग तुम्हाला देश धडेलाच लावतो मी बी. होऊ दे काय व्हायचं त्या. केस करतो फुकटचे फाकट. तो माया संग ताराला लागू नको. हो, माया सगळं ताराला लागू नको. येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन. ते म्हणले हे असंच करते, ऐकतच नाही. म्हणलं तुला यायचं ते नाही, देऊ नको आंदोलन, आम्ही आमचं चालितो. म्हणजे हा बघ असलेच वाटते लोक ते. तरी मागं लागून मागं लागून मागं लागून माया मला तरी म्हणलेच अभ्यासक पाहिजेत, ज्ञानी पाहिजेत. म्हणलं आता जाऊन देवा ऐकायला लागतं एखाद्या बार, म्हणून ऐकलं. चार अभ्यासक पाठवले, तिकडे गेले तिकडेच आहेत, आलेच नाही आणखी. मग आपलं चांगलं चाललं होतं नाही अनमोठ्याचं, मला अडाणी का म्हणा मोकळं चांगलं चाललं होतं, तिकडे गेले तिकडेच आहेत, ते आलेच नाही आणखी. कोणी म्हणतो गुलाबजामुन आपल्या इकडे सारखे लागत नाही, तिकडचे भारी आहे. अरे म्हणलं हे फुटले. अरे हे देवेंद्र फडणवीस असले डाव आहे, म्हणून मी मुंबईत जात नाही आणि कोणाला जाऊन बी देत नाही. त्या सागर बंगल्याची पायरी चढली की माणूस माघारीच येत नाही, तिकडेच फिरतो चकवा झाल्यासारखा. ही चकवा नाही हा, त्यो हे असले चपे चपे काय हे चिल्लर आहेत मराठ्या पुढे, हे चपे ती चकवा. हा, ह्या चकव्याने बी माझ्यावर हे केले जणू ह्या रावसाहेब दानवेनी. हा, ह्या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आता बोलतो ह्या रावसाहेब दानवेला. हा, मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो. पण त्यांनी त्या पी एस आय म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ एस पी दे की रावसाहेब दानवे करायला लागले. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता, तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे तर रावसाहेब दानवे दादा म्हणत होता आम्ही यायला चांगलं, आम्हाला वाटलं चांगलं आहे, बरं ठीक आहे. मग तू काय करशील? केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचरा त्याला. आता कर उभा तू. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो त्याला आदर देतो. दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते पी एस आय जाताना आता केस करायला लावली, कवाची केस आता एस पी त्याच्या त्यांनीच सांगितलंय की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्याहून करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला दोन तीन शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होईल त्याचं डोकं. माझ्यावर काय केशी करायला लावतो म्हणा. बरं तो केस केली तर काय तू पडशील मला काय मग मग कसं काय अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. हा, मग तुम्हाला देश धडेलाच लावतो मी बी, होऊ दे काय व्हायचं त्या. केस करतो फुकटचे फाकट, भंगार चाळे काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, त्या माणसाला दादा म्हणतो, त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्या त्यांनी. आणि काय असेल तुझ्याजवळ असं असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. हा.
तो कोण आहे, कोण लागून गेला तो असला? आणि तो याकडे कोणते गुंडन फंड आहे काय याची? आमचे काय पोट्टे कमी आहेत का? हे काय तू पुढं ती हा ते काय करते नुसतं बघ मग. तू माया संग तराला लागू नको. हो, माया संग तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा, माया नादी लागू नको. मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत. अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला आवाज होऊन द्यायचो नाही. हा, माया माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा, मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस, आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. एस पीच्या हाताने तोही सत्ता आहे म्हणून करायला लावतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग एस पी कुंकड जाईल? आमच्याकडं. आमच्या पारड जड होणार मग. हा, मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो? तू उकाड्यावर बसतो मग वर फुकाट्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढलं मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या. माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस. आणि काय होईल ते केशी नाही मला तर जाऊ दे, जेलला काढला, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपची सीट आहे तर राज्यातले, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असत. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. पन्नास टक्के मराठा एकटा राज्यात आहे, तो कोणत्या जेलात टाक.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. रावसाहेब दानवे यांच्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी बोललेले आहेत. बघूयात काय म्हणतात मनोज जरांगे पाटील. तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. रावसाहेब दानवे यांना आपण दादा म्हणायचो, दादा दादा म्हणत त्यांचा आदर सन्मान करायचो, पण त्यांनी आपल्यावरती गुन्हे दाखल करायला लावले असा थेट आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या कालच्या बैठकीमध्ये केला. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काल बोललेले आहेत. बरं, आता कालची बैठक का होती ते सगळ्यात अगोदर समजून घेऊया. तर एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट रोजी आपल्याला उमेदवार द्यायचे आहेत किंवा नाही हे ठरवायचं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या मराठवाड्या दौऱ्यामध्ये जाहीर केला होता. या मराठवाडा दौऱ्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यांमध्ये त्यांचा हा मराठवाडा दौरा झाला होता.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या दौऱ्याचा शेवट झाला होता. त्यानंतर त्यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला. या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक असा हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा होता. हा देखील दौरा पार पडला. नाशिकमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आपण उमेदवार द्यायचे आहे किंवा नाही याबद्दल एकोणतीस ऑगस्ट रोजी निर्णय घेऊ असं जाहीर केलं होतं. आता या निर्णयाच्या दिवशी म्हणजेच काल उमेदवार द्यायचे आहेत किंवा नाही हे काल ते जाहीर करणार होते, परंतु मध्यंतरी एक बातमी आली आणि त्या बातमीत आपल्याला उमेदवार द्यायचे नाहीत असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आता उमेदवार का द्यायचे नाही त्याचे कारण देखील मनोज जरांगेंनी सांगितले. त्याची कारणं त्यांनी अशी सांगितली की बाबा आपण आता आपले उमेदवार जाहीर केले किंवा आपण उमेदवार देणार आहोत की नाही हे आत्ताच जाहीर करून टाकलं तर महायुतीला त्याबरोबरच महाविकास आघाडींना या दोघांनाही खूप जास्तीचा वेळ मिळेल आणि हा जास्तीचा वेळ ते आपल्या विरोधात शक्ती एकत्र करण्यासाठी वापरतील. त्यामुळे आत्ताच आपल्याला हे जाहीरच करायचं नाही की उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे. अजूनही आपलं म्हणणं ठाम आहे, आम्हाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, आम्ही तुमचा उदो उदो करू असं मनोज जरांगे पाटील अनेकदा म्हणाले. बर, आता येऊयात मुद्द्याकडे. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी बैठक बोलवली. औचित्य होतं या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होण्याचं. एकोणतीस ऑगस्ट रोजीच हे आंदोलन सुरू झालं होतं आणि एकोणतीस ऑगस्टला या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं. त्यानिमित्ताने त्यांचे सहकारी, त्यांचे विश्वासू मंडळी हे अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेले होते आणि या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस त्याचबरोबर भाजपच्या नेत्यांवरती सडकून टीका देखील केली. ही टीका करत असताना त्यांचा रोख हा जालना लोकसभा मतदारसंघाचे पूर्वीचे खासदार आणि रावसाहेब दानवे यांच्या विरोधात त्यांचा रोष हा एकोणतीस ऑगस्ट रोजी बघायला मिळाला. त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर आपण रावसाहेब दानवे यांना दादा म्हणायचो, परंतु ह्याच दादांनी आपल्यावरती गुन्हे दाखल करायला लावले, पण आता इथून पुढे दादा वगैरे काहीही म्हणणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी आता स्पष्ट केलेलं आहे.
तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचा रोष हा सरकारवरती आहे, प्रामुख्याने महायुतीमधल्या भाजपवरती आहे आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन, पंकजा मुंडे अशा नेत्यांवरती प्रचंड मोठा रोष हा मनोज जरांगे पाटील अनेकदा व्यक्त करताना आपल्याला दिसलेला आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी हा रोष व्यक्त केलेला आहे. याची काय पार्श्वभूमी आहे, यामागे काय गोष्टी आहेत हे देखील तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडत असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.